गेलं की नाही?
हाय, नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं. तर बघा, यात्रा होती कारेगावची, तर यात्रेत काय काय खरेदी केली. सुनीता झोपली आमची, उठून बस. तर बघा, मेन आहे ना, मला पूजेला खरंच पाट चौरंग नव्हता.
गेलं पाणी.
गेलं ना पाणी.
पाणी गेलं.
उशीर झालाय आता, व्हिडिओ कसा काढतो काय?
<laughs>
ए आई, ये जेवायला.
आलो.
काय आहे जेवायला?
तुम्ही बसा, काही नाही जेवायला. तिला वांग्याची भाजी खायची म्हणून म्हणलं ये जेवायला. पाणी भरायचं म्हणलं, घेऊन आला.
आणि तर आत्ताशी आलोय. आता किती वाजल्या?
चल जेवायला देतो.
पावणे अकरा.
मग
हा. सकाळच्या
लवकर उठावं लागेल उद्या. उद्या आहे ना स्वामीच्या गुरुवाराचं उद्यापन आहे. तर बघा, हे चौरंग पाट आणलाय. हे पाट मस्त आहे आणि चौरंग. तर दोन्ही कितीला आणलं तुम्हाला सांगते. परत हे एक पाट आणला आपला बसायला.
आणलाय.
आणि दाखवू का फोटो?
फुटला की स्क्रॅचच पडला.
फोटो दाखव. स्वामी राया आणले एक स्वामींचा फोटो. तर बघा किती छान फोटो आहे ना. तर ह्यो आमच्याकडं आहे मोठा, आम्ही नाही आणला. तर ही माझी बहीण आहे, ती आली गावावरून. तर तिची त्यांची पण यात्रा झाली. तिची पोरगी, बहिणीची पोरगी.
इथं फुटलंय ना ते लगेच दिसून येते.
आणि मग तिला एक स्वामी फोचा फोटो घेऊन दिला. म्हणलं सेवा कर. आणि खरंच स्वामींची सेवा करा, एवढं छान वाटतं.
लगेच दिसून येते बघा, असं दाबलं ना लगेच स्क्रॅच दिसून येतो.
बघ किती फोटो किती छान आहे बघ. स्वामीच्या मूर्तीकडे पाहिलं ना किती प्रसन्न वाटतंय बघ, छान वाटतंय.
फुटलायच पक्का. त्या बाईकडून सत्तर रुपयाला भांडून भांडून
त्याच्यामुळेच होतो.
आणि ह्याच्यात काय आणले मी दाखवते तुम्हाला.
सगळ्यांना आवडलं.
मला ना त्या दिदीने आणले पाणी प्यायला, मग नेल पॉलिशची वाटण, एक मग घेऊन आले.
नाही.
आणि दोघींनी दोन ट्रे आणले <laughs> चहाला द्यायला ट्रे. तर ट्रे छान आहेत बघा, किती मस्त ट्रे. तर दोघींना दोन आणले आम्ही. आणि ह्या भरण्या एकसारख्या, काय होतं माझ्याकडे भरण्या होत्या पण एकसारख्या नव्हत्या, म्हणून मग म्हणलं एकसारख्या घ्यावा, यात्रेत चांगल्या बसत्यात म्हणून मग आणल्या.
मला तो लागलेला चष्मा आहे ना, तो पण सेम असाच घ्यायचा पप्पा. पण जो लागलेला चष्मा आहे ना, तो सेम असाच घ्यायचा.
तर कारेगावची यात्रा असते, त्यात चमचे पण आहेत.
कुठं देवाक मांडायचं?
हा
कुठं देवाक मांडायचं त्याचं?
कुठं द्या मांडायचे म्हणजे
दिसतोय पप्पा स्क्रॅच? हो.
चांगल्या वाटतं का?
हो.
तर कशा आहेत भरण्या, छान वाटल्या ना? क मस्त आहे आता कडक.
किती छान दिसत होता ना.
सहा भरण्या आणल्या त्या. हा एक डब्बा आणला, मस्त आहे डब्बा पण.
तेच गप गप.
दिल्यानं पितळ गेलं म्हणजे फायबरच निघालं.
आणि <laughs> एक वायफर आणलं, किचन वाटत व्हायला वायफरच नव्हतं. अजून काय आणलं, एक पंचपाळं घेतलं तिनं. आणि दिदीने हार घेतला, छान आहे ना हार, मस्त. आणि तो कुठे काय हां, हे एक नाही, एक दोन तीन हा नऊ वस्तू. आणि हे आमच्या दीपाने घेतला, हे छान आहे हार.
आहेत आहेत ते बघ आहेत.
तर हे हार घेतला. तर हे दोन हार पन्नास पन्नास रुपयाला दाखव.
कुणाचं छान आहे बरं?
माझा लाईव्ह मध्ये येईल ना, कुणाचा भारी आहे.
हां, दोन्ही छान आहेत. हे वरचा दिदीचा आहे आणि हे दीपाचा.
त्यांना म्हणा कमेंट मध्ये सांगा कुणाचं छान आहे.
हा कमेंटमध्ये सांगा म्हणते कोणाचा चांगला दिसतोय, तर कोणाचा चांगला दिसतोय सांगा.
म्हणजे सांगा कुणाचा भारी आहे.
तर हे आणले पन्नास पन्नास रुपयाला हार. आणि ट्रे आणले कितीला आणावा ट्रे? वीस वीस रुपयाला, चाळीस रुपयाचे ट्रे.
खालचा आमचा
माझी तुम्ही दाखव.
हां, आणि काय आणले? झुंबर आणि झुमके आणि किचन.
झुंबर नाही हो, झुमके असतात.
छान आहे छान. आणि भरण्या वीस वीस रुपयाला भरण्या तर चांगल्या होत्या, शेल होतं मस्त, तर छान भरण्या आता मला आवडल्या.
ए तुझे
सगळे हे वीस वीस रुपयाचेच आहे.
दीपा दाखवते.
हे पण वीस रुपयाचं, हे पण वीस रुपयाचं. आणि हे भरण्या एकसारख्या भरण्या झाल्या.
ह्याच्यावर ना मला गुलाबी मध्ये डायमंड चालले बघा.
आणि वायफर पण वीस रुपयाचेच आहे, हे पण वीस रुपयाचंच.
हात बाय हात अडवा.
तर हा पाट छोटा आहे तर चाळीस रुपयाला आणला. आणि हे पाट आणि चौरंग ह्याची जोडी तीनशे रुपये जोडी आणली. तर छान आहे बघा, डिझाईनचं मला नाही आवडले, असे प्लेन प्लेनच आवडले, छान वाटते मस्त. आणि ती गाडी दाखवा, ही एक गाडी आणली आमच्या बिटूला, भावाच्या मुलाला गाडी आणली. म्हणलं जाऊ दे, बाजाराच्या जत्रेत गेला का नाही का काय माहिती, पण गेलो होतो आम्ही.
साडीवर लय भारी दिसतो, एकच नंबर दिसतो.
म्हणलं चला काय घ्यायचं, तर गाडी घेतली. तर गाडी शंभर रुपये.
तुला काय करणार आहे नंतर तुला मग सामान आवडलं की मग आवडत, पण मला चांगलं दिसलं मग तुला आवडतं नाही आवडत.
तर छान आहे गाडी पण, त्याला खेळायला काय आहे ते ते नाही. आणि बहीण आली होती तर बसलोय आता. आत्ताशी आलोय, अकरा वाजत आले आम्ही, आत्ताशी आलोय. गेलो सातला आणि आलो तर आता. दमून गेला जीव. उद्याच्याला आहे ना गुरुवारचं उद्यापन आहे माझ्या, अकरा गुरुवार, अकरा गुरुवारचं उद्यापन
नेल पेंट काढ ना याच्यातली.
ए मला लाव ग.
आहे.
नो, तुला आवडत नाही ना माझं काय?
तर उद्यापनाचं
अय सॉरी सॉरी, लय एक नंबर हार, एक नंबर.
नाही नाही, जाऊ दे आता, तुला आवडत नसेल तर
राहू दे राहू दे, मी हजार घेतल्यात, हजारात माझ्याकडे हजार बसल्या, हजार घेऊन टाकले मी.
घे ना मग, घे बरं हजार.
मला दाखव ना, लाव काय
बघा बहिणी बहिणीचं कसं चाललंय.
बघू बरं कशी.
काय मला लाव ना, मग गोरा आहे जरा.
ऐक तिला अंगठी लाव.
मला लाव ना.
<laughs> लाव ना तिला, तिचा हात गोरा आहे जरा. तर बहीण आली तिच्या मुलाला न्यायला, माझ्यापाशी तिचा मुलगा होता. आणि
नाही
तिला एक मुलगा मुलगी, मला एक मुलगा मुलगी. तर अशी झाली आमची यात्रा. तर सांगा कशी झाली यात्रा? सगळ्यात भारी. खरंच स्वामीचा फोटो आवडला मस्त, एकच नंबर आहे स्वामी राया.
है ना काका? भारी घेतलं तुम्ही.
तर असं होती आमची यात्रा, कारेगावची यात्रा होती.
अर्ध्या
मग तुम्ही काय घेतलं
कोणी
तुम्ही?
ओ, तुम्ही काय घेतलं?
मी कुठं काय घेतलं?
आ
मला काहीच केलं नाही, जाऊन मागं.
मी सध्या म्हणून मागं आलोय, उभा राहून पाय वरून आल्या मध्ये एवढे.
<laughs> येतच नव्हते, कालच जायचं होतं आम्हाला, पण शेजारच्या त्या दादाचा बड्डे होता त्यामुळे गेलो नाही. मग म्हणलं आज सुनीता येणार आहे तर जाऊ उद्याच. मग गेलो. आज तीन दिवस झाले यात्रा असती, परवा होती, काल होती आणि आज. तर आता उद्या संपल. तर असं यात्रेचं झाला आमचा बाजार मस्तपैकी. दीदीचं आपलं काही चालतं, पाणी प्यायला मग घेऊन काय घेऊन.
कुठं का?
अगं म्हणजे छान वाटतं चार लोक असले
तर कशी घेतलं यात्रा झाली,
पाणी द्यायला.
इकडे कुणाचा आवाज येतो इकडे?
कसं वाटलं आमचं सामायन संसार उपयुक्त, नक्की सांगा कमेंटमध्ये.
त्या नाही
आता ते उद्या नाही का जेवायला आल्या माणसं तर काय तांब्याने पाणी वाटणार आहे का आपण?
चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.
त्यांनीच द्यायचे.
तर तोपर्यंत बाय बाय.
ऐक तुला पांडुरंगा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.
तिकडे बारा वाजले तरी आम्हाला झोपा नाही त्या.
आ
तिकडे बारा वाजले आम्हाला झोपा नाही त्या अजून.
इकडं बारा वाजले, आम्हाला झोपा नाहीत अजून, दमल्या या झोपायला.
झोप झोपच यायला सगळ्यांना.
नाचून नाचून दमली.
मग काय बा मग.
जम्पिंग जपांगमध्ये.
नाही रे, नाचली किती घाम आला तिला फार.
आणि पाळण्यात बसायला तिकीट तर एवढं तिकीट असं नका, पण त्या पाळण्यात बसायची भीतीच वाटती, त्यामुळं आम्ही काय बसलो नाही. पोरं बसली पण आम्ही नाही बसलो. तर चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.